नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Datta Chevle Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. वृत्तमानपत्र किंवा वाहिन्यांच्या माध्यमातून ह्या बातम्या पसरत आहेत की आता लाडक्या बहिणीला येणारा जो काही हप्ता आहे तो E kyc केल्यानंतरच मिळणार आहे किंवा E kyc आता बंधनकारक झालेला आहे लाडक्या बहिणीच्या हप्ता मिळवण्यासाठी किंवा पात्रतेसाठी. मग नेमकं त्यामुळं हा संभ्रमाचा वातावरण निर्माण झालेला आहे लाडक्या बहिणीमध्ये आणि मातांमध्ये की E kyc करायची कुठं, मग मला E kyc करण्याची गरज आहे का, बँकेत जाऊन E kyc करायची की आणखीन लाडकी बहिणी पोर्टल आहे त्याच्यावरती E kyc करायची आहे. मग जर E kyc नाही केल्यामुळं माझा हप्ता अडलेला आहे का, कारण काही महिला आहेत बऱ्याचशा ज्यांना की जुलै महिन्याचाही हप्ता अद्यापही मिळालेला नाही आहे, त्यामुळं त्या पात्र आहेत का नाही किंवा EKYCमुळंच त्यांचं हप्ता अडकलेला आहे किंवा ते अपात्र झालेत का, या सगळ्या गोष्टीचा संभ्रम हा निर्माण झालेला आहे. घाबरून जाऊ नका. E kyc नेमकं काय आहे आणि त्यामुळं खरं का तुमचा येणारा हप्ता जो काही ऑगस्टचा असेल तो रुकलेला आहे किंवा ज्यांचा कोणचा जुलैचा रुकलेला आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, जेणेकरून सरकारी योजनेबद्दल सर्व माहिती तुम्हाला एकत्र उपलब्ध होईल. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. आज आहे 6 ऑगस्ट आणि जवळपास या महिन्याचा जो काही हप्ता आहे त्याची वितरणाची सुरुवातही झालेली आहे. बऱ्याच साऱ्या महिलांना आता SMSद्वारे समजलेलं आहे की त्यांच्या खात्यावरती या महिन्याचा हप्ता हा वितरण झालेला आहे. परंतु बहुतांश महिला आहेत की 70 ते 80% महिलांना अद्यापही मेसेज आलेले नाही आहेत किंवा ते चेक करतायत वारंवार बँक बॅलन्स, परंतु आणखीनही अकाउंटमध्ये जे काही हप्ता आहे तो दिसत नाही आहे. मग याचं कारण E kyc आहे का, हे एक बऱ्याच महिलांमध्ये भीती आहे की E kyc याचं कारण आहे का. EKYCच्या बाबतीत स्पष्ट सांगायचं झालं तर E kyc म्हणजेच तुमचा आधार कार्ड हे बँकेला संलग्न करणं आहे. मग आपण पाहतोय की मागील जे काही 14-15 हप्ते आतापर्यंत आलेले आहेत ते DBTच्या मार्फत म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ज्या खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक आहे त्यावरतीच आलेले आहेत. आणि आता कालांतराने तुमचे बँकिंग सिस्टममध्ये तुम्ही नवीन खातं उघडलं असेल किंवा जे चालू खातं आहे ते असक्रिय झालं असेल, इनॅक्टिव्ह झालं असेल, त्यामुळं काय ते बऱ्याच साऱ्या महिलांना हप्ता जो काही जुलै महिन्याचा असेल किंवा ऑगस्ट महिन्याचा हा प्राप्त झालेला नाही आहे. मग सरकारचं म्हणणं असं आहे की तुम्हाला जर तुमचं बेनिफिट जे काही दर महिन्याला तुम्हाला लाभ आहे तो चालू ठेवायचा असेल तर तुम्हाला E kyc करणं गरजेचं आहे. मग E kyc त्या महिलांना करणं गरजेचं आहे ज्यांचा जुलैचा हप्ता राहिलेला आहे आणि ऑगस्टचा महिना अद्यापही मिळालेला नाही आहे किंवा येणाऱ्या 8 ते 10 दिवसात जर तुम्हाला नाही आला तर E kyc करणं गरजेचं आहे. मग E kyc केल्यानं होणार काय आणि कुण्या ठिकाणी E kyc करायची आहे? E kyc करण्यासाठी तुम्हाला लाडकी बहीण या पोर्टलवरती जाऊन फक्त माहिती मिळणार आहे की E kyc बंधनकारक आहे. जर E kyc करायची असेल तर तुम्हाला तुमच्या बँकेतच जे कुठलं बँकेचं खातं आहे ज्यावरती तुमची इच्छा आहे की तुम्हाला ह्याच बँकेच्या खात्यावरती तुम्हाला लाडक्या बहिणीचे हप्ते मागील येत असतील किंवा इथून पुढे येणारे पाहिजे असतील तर तुम्हाला त्याच खात्यात जाऊन परत एकदा आधार कार्ड आणि पॅन कार्ड संलग्न करायचं आहे. त्यासाठी आणखीन एक प्रोसिजर आहे, तुम्ही घरी बसल्याही करू शकता. NPCI नावाचं वेबसाईट आहे, तुम्ही NPCI मॅपिंगमध्येही जाऊन करू शकता. त्याबद्दल डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये मी एक व्हिडिओ पोस्ट करतोय, लिंक पोस्ट करतोय, त्यामध्ये की NPCI मॅपिंगमुळं DBT link account कसं तयार करायचं त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तुम्ही घरी बसल्याही ते करू शकता. किंवा जर तुम्हाला घरी बसल्या ॲक्सेस नसेल मोबाईलला किंवा लॅपटॉपला तर तुम्ही बँकेतही जाऊन E kyc करू शकता. अद्यापही बऱ्याच साऱ्या महिला आहेत ज्यांना की EKYCमुळेच केवळ खात्यात पैसे येत नाही आहेत, त्यामुळे EKYCमुळं तुम्ही अपात्र झालात का तर असं नाही आहे, किंवा तुमचं E kyc नसल्यामुळं तुम्हाला खात्यात पैसे पडत नाही आहेत का असंही नाही आहे. E kyc एक ऑप्शनल गोष्ट आहे जी की दर वर्षाला 12 महिन्यात किंवा 14 महिन्यात 1.5 वर्षाला तुम्हाला हे करणं आणि तुमचं खातं ॲक्टिव्ह ठेवणं गरजेचं आहे. तर ही होती माहिती. येणारा हप्ता ज्या कुणाला जुलैचा आला नसेल किंवा ऑगस्टचा आला नसेल आणि तुम्ही प्रतीक्षा करताय आणि तुम्हाला ही भीती आहे की तुम्ही अपात्र झालात का, तर तुम्ही अपात्र झालात की नाही हे तपासण्यासाठी आधी तुम्ही E kyc तुमचा आधार लिंक खातं ॲक्टिव्ह आहे का हे पाहून घ्या. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. अशाच नवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.